रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाराष्ट्रातल्या मराठ्यांना वाढीव आरक्षण देणं शक्य आहे आणि यासाठी त्यांनी तामिळनाडूचं जे आरक्षण, म्हणजे 72% आरक्षणाचा जो मुद्दा आहे किंवा प्रश्न, जी गोष्ट घडली आहे ती त्यांनी त्यासाठी दिलेली आहे.
नाही, ते ठीक आहे. केंद्र सरकारकडनं घटनेमध्ये बदल करून काय करायचं असेल, केंद्र सरकारच्या लोकसभेमध्ये जाऊन काही ठराव घालायचे असतील, ह्याच्यासाठी माननीय देवेंद्रजी, एकनाथ शिंदेसाहेब, अजितदादा पुढाकार घेतील. पण माझा प्रश्नाचं उत्तरच कोण देत नाही. पवारसाहेबांनी देखील सांगितलं पाहिजे की ओबीसीच्या आरक्षणातनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही. याचं कारण असं आहे, मनोज जरांगे पाटलांची भूमिका काय आहे की ओबीसीमधनंच आरक्षण दिलं पाहिजे. मग ओबीसीमधनं आरक्षण देताना मराठा समाज त्याच्यामध्ये बसणार आहे काय किंवा बसवावा काय, हे उत्तर कोणच देत नाही ना. सगळे पॉलिटिकल गोष्टी करतायत. मनोज जरांगेंच्या गर्दीकडे बघून स्वतःच्या विजयाचे आराखडे मांडतायत. त्याच्यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी संयुक्त पत्र काढलं पाहिजे की ओबीसीच्या मधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर होय तर होय पत्र काढा, नाहीतर नाही पत्र काढा. दुटप्पी भूमिका कशाला? आमची भूमिका काय आहे की मराठा समाजावर कुठच्याही बाबतीचा अन्याय होता कामा नये. मराठा समाजाचं आरक्षण टिकलं पाहिजे, मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे. परंतु मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजावर देखील अन्याय होता कामा नये, त्यांचं काही कमी होता कामा नये, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे.
सर, शेवटचे दोन प्रश्न आहेत. संजय राऊतांचं म्हणणं असं आहे की अमित शहा इकडे आले, लाल पातशाला दर्शनाला गेले, पण त्यांनी केंद्राशी हा सगळा विषय संबंधित असताना, म्हणजे जसं शरद पवार साहेब म्हणाले की घटना दुरुस्ती करून त्यांनी भेट घेतली नाही.
मी सांगू का, मनोज जरांगेंची सहानुभूती आपल्याला कशी मिळेल याचा प्रयत्न अनेक लोक करतायत, अनेक लोक. मला असं वाटतं की यांच्या पत्रकार परिषदेला तसं बघायला गेलं तर काही महत्त्व नाही. अमित शाह साहेबांनी काय करायचं, JP नड्डांनी काय करायचं, PM Modi साहेबांनी काय करायचं हे ते ठरवतात, म्हणूनच तिसऱ्यांदा ते सत्तेमध्ये आले किंवा नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले. ह्यांच्या सल्ल्यानं वागले असते तर हे काहीच झालं नसतं. ह्यांच्या सल्ल्यानं काही वागतायत म्हणून विधानसभेत काय झालं तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे कुठचंही आंदोलन झालं, कुठचाही नेता आपल्या गळाला लागला पाहिजे, त्याची सहानुभूती आपल्याला मिळाली पाहिजे. पण हा प्रचंड मोठा प्रयत्न काँग्रेसकडनं, UBTकडनं केला जातो आहे. मी NCPकडनं असं म्हणणार नाही. NCPकडनं का म्हणणार नाही शरद पवार साहेबांच्या? कारण शरद पवार साहेबांच्या NCPनं मंडल बचाव यात्रा काढलेली आहे, म्हणजे OBC बचाव, थोडक्यात OBCचं आरक्षण बचाव. म्हणूनच मला म्हणायचं आहे, एकीकडे OBCचं आरक्षण बचाव म्हणून आपण यात्रा काढतोय आणि एकीकडे मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून सांगतोय. त्याच्यातली खरी भूमिका काही स्पष्ट झाली पाहिजे. आणि बाकीच्या पत्रकार परिषदेला फार मोठं महत्त्व आहे असं मला काय वाटत नाही. उपसमिती कॉन्शियस क्लिअर ठेवून निर्णय घेईल आणि त्याच्यामध्ये स्वतः शिंदेसाहेब हे अतिशय पारदर्शक माजी न्यायमूर्ती असल्यामुळे योग्य तो निर्णय होईल.
सर, एकदम शेवटचा मुद्दा. नितेश राणे असं म्हणतात की आंदोलनामुळे म्हणजे मराठा आंदोलनामुळे मनोज जरांगे हे हिंदूंमध्ये फूट पाडतायत, त्याच्यावरती साधारणपणे
मी मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या समितीमध्ये आहे, त्याला कॅबिनेटचा दर्जा आहे. कॅबिनेट 40 लोकांची असताना देखील कॅबिनेट आमची 7 लोकांची केलेली आहे उपसमिती. त्याच्यामुळे मला बोलताना उपसमितीचा सदस्य म्हणून बोललं पाहिजे. नितेशजी काय बोललेत, काय बोलतात, काय बोलणार आहेत, त्याच्यावर माझं बंधन असून काय उपयोग नाही. तेच उत्तर भाजप देईल. शिवसेनेच्या नेत्यानं किंवा शिवसेनेच्या आमदारानं जर सांगितलं तर मी एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा करेन, त्याच्यावर बोलेन. पण नितेशजींचा पक्ष जरी आमच्या अलायन्समधला असला तरी ते भाजप आहेत, त्यामुळे त्याचं उत्तर रवींद्र चव्हाण साहेब देतील, त्याचं उत्तर भाजपाचे प्रवक्ता देतील, त्याला मी काय बांधील नाही.
तर एकनाथ शिंदेचा उल्लेख झाला म्हणूनच काल राज ठाकरे देखील असं म्हणाले की हे सगळं तुम्ही एकनाथ शिंदेना विचारा.
एकनाथ
नाही, एकनाथ शिंदेंना विचारा, म्हणजे शिंदे साहेबांना विचारा तर आहे ना सगळं. शिंदे साहेबांनी मराठा समाजासाठी काय काय केलं, जे मगाशी मी सांगितलं, 3000 अधिसंख्य पदं, त्याच्यानंतर नोकरी, त्याच्यानंतर अण्णासाहेब पाटील बिनव्याजी कर्ज, परदेशामध्ये जाणाऱ्या मराठा समाजाला मुलांना त्याच्यामध्ये अनुदान, प्रत्येक जिल्ह्यामध्ये सारथीमार्फत तुमचं वसतिगृह, सारथीचं सगळ्यात मोठं ऑफिस आता पुण्यामध्ये होतं आहे, त्याच्यानंतर 10% आरक्षण जे आता कोर्टामध्ये टिकलं, हे सगळं शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. त्यामुळे शिंदे साहेबांना विचारण्याची काही आवश्यकता नाही. शिंदे साहेबांनी हे करून दाखवलेलं आहे आणि त्याला त्यावेळी माननीय देवेंद्रजी आणि अजितदादांनी साथ दिलेली आहे.
साहेब, ह्याला धरून त्यावेळेला जेव्हा नवी मुंबईत जरांगे आले होते त्यावेळेला शिंदेसाहेबांनी ते आंदोलन जे आहे ते पूर्णपणे थांबवायला लावलं होतं. या अनुषंगाने तो विचारलेला प्रश्न आहे आणि त्यावेळेला ते काय त्यांचं म्हणणं झालं.
साहेब, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी 10% हे आरक्षण मराठा समाजाला दिलं आणि ते आजही टिकलेलं आहे.
साहेब, दुसरीकडे चंद्रकांत पाटील असं म्हणतात EWS हे.
एक प्रश्न गाजतोय तो म्हणजे मराठा आंदोलक, त्यांचे मोर्चा आणि जरांगेंची एकंदरीतची भूमिका. सरकार आता या बाबतीत तुम्ही मराठा उपसमितीमध्ये देखील आहात, बैठक देखील असं कळतं की बैठक देखील त्या संदर्भात आयोजित केली गेली आहे किंवा जाणार आहे या काळामध्ये. सो नेमकी सरकारची भूमिका काय असणार या सगळ्या प्रकरणात?
काल देखील जी शिंदे समिती आहे आणि ज्या शिंदे समितीचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती शिंदे साहेब आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली आमची एक उपसमितीची बैठक पार पडली. त्याच्यामध्ये जी काही सकारात्मक चर्चा झाली ती स्वतः शिंदे साहेबांनी मनोज जरांगे पाटलांना सांगितली. आता आम्ही रत्नागिरीत असल्यामुळं ऑनलाईन समितीच्या बैठकीला उपस्थित राहणार आहे, पण आता देखील 11 वाजता ती बैठक आहे. त्याच्यामुळे सकारात्मक मागण्यांचा विचार करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे हे अनेक वेळा आपण सांगितलेलं आहे. पण कालचा आपण जर दिवसभराचा आंदोलनामधला जर प्रकार बघितला तर मनोज जरांगे साहेबांच्या आंदोलनाचा उपयोग अनेक लोक मतासाठी करायला लागलेली आहेत. उदाहरणार्थ काल UBTच्या पक्षप्रमुखांनी त्यांच्याशी चर्चा केली. मी गेले 2 दिवस उपसमितीचा सदस्य म्हणून UBTच्या पक्षप्रमुखांना एक आवाहन करतो आहे की मराठा समाजाला OBCमधनं आरक्षण द्यावं की देऊ नये याबद्दलची त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी. काल टेलिफोनवर बोलताना, मोबाईलवर बोलताना त्यांनी असं सांगितलं मनोज जरांगे पाटलांना की अख्खा महाराष्ट्र तुमच्यासोबत आहे. अख्खा महाराष्ट्र तुमच्यासोबत आहे सांगताना आधी आमदार किती निवडून आलेत हे देखील विचार करणं गरजेचं होतं. परत ते ठीक आहे, त्यांनी डायरेक्ट सांगायला पाहिजे होते आमचं UBT तुमच्यासोबत आहे. पण UBT तुमच्यासोबत आहे हे सांगताना OBC समाजाला देखील त्यांची भूमिका कळली पाहिजे की OBC समाजाचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणामधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे का, ही भूमिका महाविकास आघाडीचे कोणीही नेते हे स्पष्ट करत नाही आहेत. आणि माझी मनोजजींना विनंती आहे की भविष्याच्या आंदोलनाच्या कालावधीमध्ये या सगळ्या नेते मंडळींना एकच प्रश्न विचारावा की OBCमधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे का, नंबर 1. बरं, जर OBC समाजाला गृहीत धरायचं, त्यांना सांगायचं आम्ही तुमच्यासोबत आहे म्हणून मंडल यात्रा काढायची, ही दुटप्पी भूमिका आहे. आणि मनोजजींच्या गर्दीवर अनेक लोक स्वतःच्या मताचा आकडा ठरवत आहेत आणि हे मनोजजींना देखील काल कळायला लागलं असेल. हे मनोजजींनी देखील या सगळ्या मंडळींना विचारलं पाहिजे की तुमची भूमिका मराठाच्या आरक्षणासंदर्भातली काय आहे. बरं, UBTचे काही लोक एकनाथ शिंदे साहेबांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथेचा उल्लेख करतात. कदाचित एकतर ते तुमचे चॅनल बघत नाहीत, त्यांनी विधानसभेचं अधिवेशन बघितलेलं नाही. मराठा आरक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी सभागृह देखील बोलवलं, त्याच्यामध्ये 10% आरक्षण मराठा समाजाला दिलं आणि आजही ते कोर्टामध्ये टिकलेलं आहे. मराठा समाजाला अण्णासाहेब पाटील या महामंडळातनं 1.5 लाख मुलांना बिनव्याजी कर्ज देऊन स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे. 3000 अधिसंख्य पदं ही मराठा समाजाची भरलेली आहेत. जे आंदोलनामध्ये मृत झाले त्यांच्या वारसांना 10-10 लाख रुपये दिलेले आहेत, त्यांच्या वारसांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. त्याच्यातल्या काही नोकऱ्या या परिवहनमध्ये आहेत आणि काही नोकऱ्या आता मी MIDCमध्ये देतो. त्याच्यामुळं मनोज जरांगे पाटलांनी ज्या काही मागण्या केलेल्या होत्या त्या पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न हे सरकार करतं आहे. समितीमध्ये हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, मुंबई गॅजेट असेल, याच्याबाबत देखील सविस्तर चर्चा झाली आणि त्याच्या बाबतीत काय करायचं हे आता उपसमितीच्या बैठकीमध्ये ठरेल. परंतु मनोजजींनी देखील संयम ठेवला पाहिजे. जी लोकं आज त्यांना आपली वाटतायत यांनी मराठा आरक्षण दिलं की नाही हा देखील प्रश्न त्यांना विचारला पाहिजे आणि OBCबद्दलची भूमिका महाविकास आघाडीची काय आहे हे त्यांनी स्पष्ट केली पाहिजे. म्हणजे कोणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी.
सर, एक महत्त्वाचं आलं ते शरद पवार साहेबांकडून.
मुंबई गोवा महामार्गाच्या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या बातम्या दिल्या जातात, पसरवल्या जातात. काही आमचे विरोधक त्या संदर्भामध्ये उगाचच काही बोंबाबोंब करतात. पण काल मला आलेला अनुभव मी आपल्याला सांगतो. काल माझी कोकण रेल्वेची तिकीटं होती, परंतु JP Nadda साहेबांबरोबर बैठक असल्यामुळं मी 1 वाजता मुंबईतनं निघालो आणि 6:30 वाजता रत्नागिरीला पोचलो. 6:30 वाजता रत्नागिरीला पोचत असताना 3 स्टॉप मी 15-15 मिनिटाचे घेतले, म्हणजे जवळजवळ 5.5 तासामध्ये मी मुंबईतनं अशी परिस्थिती असताना रत्नागिरीमध्ये पोचलो. माणगावमध्ये एकही मिनटं मी थांबलो नाही, इंदापूरमध्ये मी एकही मिनटं थांबलो नाही. असा प्रवास करून मी स्वतः आलो. आता काही लोकं म्हणतील की मंत्री असल्यामुळं रस्ता खुला ठेवला होता, पण असं काही नाही. अतिशय मोठ्या पद्धतीचं ट्रॅफिक होतं. एका ठिकाणी ST बंद पडली होती म्हणून ट्रॅफिक जाम झालं होतं 4 मिनटं. त्याच्या पलीकडे कुठेही ट्रॅफिक जाम नाही. त्याच्यामुळे मी सुरुवातीपासून सांगत होतो की फक्त आरवली ते तळेकांठे हा जो पीस आहे तो आम्ही नक्की कबूल करतो, खड्डे पडले त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. परंतु आजही माणूस रत्नागिरीमध्ये 5.5 तासामध्ये मी पोचलेलो आहे. पुढच्या वर्षी कुठच्याही परिस्थितीमध्ये 4 ते 4.25 तासामध्ये व्यक्ती रत्नागिरीला पोचू शकते आणि 5-5.5 तासामध्ये सिंधुदुर्गामध्ये पोचू शकते. इतक्या चांगल्या दर्जाचा मुंबई गोवा महामार्ग झालेला आहे.
साहेब, एक लोकल प्रश्न शेवटचा. रत्नागिरीमध्ये मागील काही दिवसामध्ये खुनाचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं पाहायला मिळतं. काल देखील एक घटना अशी घातपाताची उघडकीस आली, जी की आपल्या रत्नागिरी विभागातली एक मुलगी होती, तिचा मृतदेह आंबाघाटात सापडलेला आहे. एकंदरीत काय या परिस्थितीवर?
नाही, या संदर्भामध्ये पोलीस तपास चालू आहे. मला स्वतः SPनी त्यातला प्रकार सांगितलेला आहे. परंतु पोलीस तपास चालू असताना किंवा काही गोष्टी अजून गोपनीय असताना त्याची जाहीरपणाने चर्चा करणं योग्य नाही. परंतु नक्की शेवटच्या आरोपीपर्यंत पोलीस पोचणार आहेत हे मला काल पोलीस अधीक्षकांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे.
आता त्यावेळेला अस्पृश्य नव्हते, अस्पृश्यासाठी वेगळी आरक्षण होतं आणि ते घटनेमध्ये वेगळेपणाने त्या ह्याच्यामध्ये दिलेलं आहे.
मी समितीचा सदस्य असल्यामुळे मी आवश्यक तेवढाच अभ्यास करतो. मला जेवढा अभ्यास करायला सांगितलेला आहे तेवढाच मी अभ्यास करतो. हा विषय अतिशय संवेदनशील आहे, त्याच्यामुळे माझ्या वक्तव्यानं अजून काही वेगळं निर्माण व्हावं असा मी अभ्यास करत नाही. त्याच्यामुळे चंद्रकांत दादांनी त्याच्यावर अभ्यास केलेला असेल, ते सिनियर आहेत, तेवढा अभ्यास माझा नाही. आज समितीमध्ये ज्या अध्यक्षांनी आम्हाला सांगितलं की एवढाच अभ्यास करून समितीमध्ये बोला, तेवढा मी अभ्यास केलेला आहे. पण तो जो काय मी अभ्यास केला हे मला मीडियाला सांगायचं नाही.
Thank you sir.
Okay.